नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज आपण हे तळ बघतो की नाही, या तळ्यात खूप मासे आहेत बर का. आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे कर्म. बर का मुलांनो, एक कोळी असतो. तो कोळी की नाही मासे पकडत असतो, पण तो खूप गरीब असतो आणि त्याच्या डोक्यावर खूप कर्ज असतं. तर तो म्हणतो, देवा माझं कर्ज कधी फिटेल, मला माझी गरिबी कधी जाईल, मला जरा मदत तरी कर. मग एकदा काय होतं, तो मासे पकडत असताना त्यात एक सुंदर मासा येतो. इतका सुंदर असतो की तो कुठ कधीच त्याने पाहिलेला नसतो. तो म्हणतो, वा, हा जर मासा आपण विकला तर आपल्याला किती पैसे येतील आणि किती आपल्याला फायदा होईल, ह्याच्यात लाखो रुपये येतील ह्याच्यात, मग माझं कर्ज फिटेल, माझी गरिबी दूर होईल. म्हणून त्याला खूप आनंद होतो. तो असा जायला लागतो की नाही, तिकडून एक तगडा पैलवान येतो बर का, आणि तो तो मासा बघतो. मग तो काय करतो, त्याला म्हणतो, दे इकडं तो मासा. तर तो म्हणतो, नाही नाही, तो मासा मी काढलेला आहे, मी देणार नाही तुम्हाला. मग तो तगडा पैलवान त्याला मारतो, मारतो आणि म्हणतो दे. त्याला मारून, मग तो गरीब असतो बिचारा, त्याच्या अंगामध्ये एवढी शक्ती नसती. मग तो की नाही तो मासा घेतो हिसकून त्याला मारून, आणि मग तो जातो घरी. घरी गेल्यानंतर <clears throat> तो मासा असा काढायला जातो की नाही, तर तो मासा त्या तगड्या पैलवानाच्या बोटाला चावतो. चावल्यानंतर त्यातनं रक्त येतं. रक्त येतं तर तो पट्टी बांधतो आणि दुसऱ्या दिवशी तो दवाखान्यात जातो. तर दवाखान्यात डॉक्टर म्हणतात, तो मासा खोलपर्यंत चावलाय, त्यामुळे ती जखम मी तुमची धुवून ना व्यवस्थित करून देतो. पण ती पट्टी बांधल्यानंतर त्याला खूप वेदना होतात आणि दुसऱ्या दिवशी तो परत दवाखान्यात जातो. तर डॉक्टर म्हणतात की ते बोट कापूनच टाकलं पाहिजे, कारण त्याचं विष पुढे पुढे चाललेलं आहे. मग तो म्हणतो, बरं कापा. आता बोट कापलं. मग चार दिवसांनी परत दवाखान्यात गेला, तर ते डॉक्टर म्हटले, अरे बापरे, ह्याचं ते विष हातापर्यंत गेलं, तुम्ही काय कुणाचं नुकसान केलंय का, नक्की कुणी कुणा दिला होता तो मासा? तर तो म्हणतो की त्या कोळ्याचा मी मासा हिसकून घेतला. तर म्हणे तुमचा हातच तोडायला लागणार आहे आता, आणि तुम्ही जर का ते हे केलं नाही ना तर पूर्ण खांदा तोडायला लागेल. तर म्हणतो, अरे बापरे, म्हणे जा तुम्ही आणि त्या कोळ्याला विचारा तू काय केलं जादू. तर मग तो जातो बरं का, तो शोधतो त्या कोळ्याला, आणि मग त्या कोळ्याला शोधल्यावर म्हणतो, तू काय जादू केली? तर तो म्हणतो, मी काय जादू करणार साहेब, मी फक्त देवाला म्हंटल की त्यांनी मला त्याची दाख ताकद दाखवली, देवा तू तुझी ताकद त्याला दाखव, एवढंच मी देवाला म्हंटल, म्हणून देवाने त्याची ताकद दाखवली. म्हणून कुणाचंही गोष्ट फुकटची हिसकून घ्यायची नाही. आपण कष्ट करायचे आणि आपल्या कष्टाचीच वस्तू आपल्याला धार्जिन होती. लोकांचं हिसकून घ्यायचं नाही. म्हणजे मग आपलं कर्म चांगलं केलं तर कर्म चांगलंच फळ देतं, वाईट कर्म केलं की वाईट फळ. बघितलं ना, त्याचा एवढासा मासा त्याने घेतला पण त्याचा हातच तोडायला लागला. म्हणून नेहमी चांगलं कर्म करत राहायचं. आवडली का गोष्ट?
गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरायचं नाही.